तर सुप्रभात मित्रांनो, शिवजन्मभूमी जुन्नरमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आपल्या जुन्नर तालुक्यामधील सुप्रसिद्ध यात्रा म्हणून सुकालवेढे गावची जी आपल्या आई वरसुबाईची यात्रा आहे ती खरं तर खूप प्रसिद्ध आहे. गेल्या कित्येक वर्षापासून एक स्वप्न होतं की त्या यात्रेसाठी जावं, तर ते आज खरं तर प्रत्यक्षामध्ये उतरत आहे आणि त्या गोष्टीसाठी आज आपण प्रवास करतोय. आणि या गोड प्रवासामध्ये माझा मित्र विशाल आज आपल्यासोबत आहे. तर मित्रांनो, या सुंदर अशा प्रवासामध्ये आपण काही गोष्टी टिपणार आहोत आणि त्यासाठी तुम्ही पण आपल्यासोबत राहा आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. धन्यवाद.
व्हिडिओ कंटिन्यू करा आणि ब्लॉग शेवटपर्यंत पहा.
धन्यवाद. तर मित्रांनो, काही प्रवासानंतर आता आपण राळेगण या गावात आलोय आणि या गावात पाहिल्यानंतर आपल्याला पाहू शकतो की दोन रस्ते आहेत वरसुबाईकडे जाण्यासाठी. एक इंगूळ मार्गे वरसुबाईकडे जातो आणि दुसरा जो आहे तो हिवरे पठारे मार्गे वरसुबाईला जातो. तर बाबांनी आता आपल्याला सांगितलं की कोणता रस्ता चांगला आहे. तर आपण हा जो राळेगणचा घाट आहे या घाटाने आता आपण वरसुबाईकडे जातो. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण आहे ना हा संपूर्ण हिवऱ्याचा घाट चढून इथे वरती आलेलो आहोत. आणि इथे आल्यानंतर जो समोरचा आपल्याला सह्याद्री दिसतोय ना, खरं तर खूप म्हणजे निसर्ग सौंदर्य नटलेला हा संपूर्ण परिसर आहे आणि ते आता तुम्हाला दाखवतो. तर विशाल आणि विकी देखील ह्या संपूर्ण सौंदर्याचा आनंद घेत आहेत.
पाहू शकता वॉरियर्स, आणि किती प्रसन्न वाटतंय, खूप मन भरून येतं हा सौंदर्य, निसर्गाचं सौंदर्य पाहताना एक अंगावर शहारेपणा येतात आहे अक्षरशः आणि सुकून पण भेटतं इथं.
तर मित्रांनो पाहू शकतो हा संपूर्ण इथनं दिसणारा हा नजारा आहे ना, खरं तर मन मोहून टाकणार आहे. हा संपूर्ण घाट आहे, खतरनाक घाट आहे आणि त्या घाटाच्या वरून आपण हा संपूर्ण परिसर पाहतोय. आता आपल्याला इथे समोर चावंड किल्ला देखील दिसतोय, त्याचप्रमाणे वराडी किंवा नवरा नवरी डोंगर रांग, त्याचप्रमाणे हडसर किल्ला, या सगळ्या गोष्टी आपल्याला इथून पाहायला मिळत आहेत. तर चला मित्रांनो, काही थोड्याशा क्षणानंतर आता आपण आपल्या प्रवासाला परत एकदा सुरुवात करतोय. चला भेटूया वरती. तर मित्रांनो, आता आम्ही ना खरं तर वरसुबाईचा जो मंदिर आहे त्याच्याकडे वाटचाल करतोय आणि ते करत असताना त्याच्या साईडलाच एक पावलवाट मिळाली आणि त्या पावलवाटाला ही जे कातळामध्ये कोरलेल्या ज्या पायऱ्या आहेत त्या देखील इथं पाहायला मिळतात. खरं तर ही एक जुनी वाट असावी, खूप वर्षापूर्वीची, त्याचा वापर म्हणजे पावलवाट म्हणून केली जात होती आणि ते देखील इथं आपल्याला पाहायला मिळते. आणि आजूबाजूचा जर परिसर पाहिला ना मित्रांनो, तर आपण जसं जसं वर येतो, आता इथे पार्किंग आहे जवळच आणि त्याच्यानंतर जो संपूर्ण परिसर आहे जसं जसं आपली उंची वाढत जाते तर खूप सुंदर असा निसर्ग आता आपल्याला पाहायला मिळतोय. समोर जर पाहिलं तर इथे आपलं जे गंगाळदरे गाव आहे त्या गंगाळदरे गावाचं जे जो धरण आहे तो इथे समोर पाहायला मिळतोय. तर चला मित्रांनो, असं आपण कंटिन्यू करणार आहेत वरती, तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा.
लांबच लांब लांब लांबेरी कोणी मंदिराच्या द्वारावर मध्ये घुसण्याचा प्रयत्न.
पुंडलिक जानकू डेंगरे, पुंडलिक जानकू डेंगरे यांनी सुद्धा 101 रुपयाची देणगी दिलेली आहे. ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत.
तर मित्रांनो, आजचा जो आपला प्रवास होता ना तो खूप छान असा होता. आणि खरं तर इथे आल्यानंतर आहे ना, म्हणजे आता आपण पाठीमागे पाहू शकता, तिकडे आपलं वरसुबाईचं मंदिर आहे आणि आता आपण इकडे बसलेलो आहोत.
दीपक चिमाराव सोनावळे यांनी देखील 101 रुपयाची देणगी दिलेली आहे. सर्व देणगीदारांचे सहर्ष स्वागत व आभार.
आणि आसपासचा जो संपूर्ण निसर्ग आहे ना, तर खरंच खूप सुंदर असा निसर्ग आहे. आणि भविष्यात सुद्धा खरं तर या वरसुबाईची यात्रा प्रत्येकाने करावी, कारण का निसर्गाबरोबर एक दिवस आपल्याला जगता येतं आणि खूप सुंदर असा हा निसर्ग समृद्ध हा परिसर आहे.
सर्व भाविकांनी शांततेत उभं राहून दर्शन घ्यायचं आहे. गाभाऱ्यामध्ये जास्त वेळ लावू नये, लवकरात लवकर दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ व्हायचं आहे.
आणि तुम्ही सुद्धा भविष्यात एकदा तरी या वरसुबाईच्या यात्रेला नक्की या. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया आणि भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.